अगो बाया होय नाही, पण मी काय म्हणते, पण पार्वतीला काय गरज आहे का असं गरीबाचं गरिबाचं चोरायचं नाही? हा काय उगा दहा पाच रुपयाची गोष्ट ती, आणि चोरून हे करून सनी कशाला उगा इज्जतीचा पंचनामा करायचा आहे? हा पार्वती बघ नाही किती हाय एवढं भाऊजी उगं हा बिचार काय बोलत नाही हे नाही म्हणून सनी का नाही उगं मोकळी सोडल्यावानी झाली भाऊजींनी. चांगले दोन कानाखाली देऊन सनी का नाही त्याला रानात कामा करा न्यायला पाहिजे चांगले काना काना काना. मग कसं चोर चोरायचं सुचल बरं? हा काय चोरायचं गरजच नाही पण. नाही बाय बरोबर आहे. मग काय तर शांताबाईने तुला नाही का सांगितलं हळदी कुंकाला? हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे की तुझ्या इथं आज? तुला नाही काय सांगितलं? हे काय मी काम हे झालंय म्हणलं आता तिकडे जावं म्हणलं आवरून सनी. अगो बाय नाही बाय, मला शांताबाई नाही सांगितलं. का गं नाही सांगितलं? का विसरली का काय? हा तुला सांगितलं का हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला या म्हणून सनी? अगं नाही नाही, मी तिथं थांबली होती, काजलच्या घरी थांबली होती मी. तर मग तिथं ती आहे ना पार्वती, ती आहे ना तिथं ती घेत होती ती कानातलं परत चाफी घेत होती. तर तिथं आली होती शांताबाई, मला म्हणली ये म्हणले हळदी कुंकाला. आणि बोलत बोलत त्या पार्वतीला आहे ना दोन किलपाय चो चोरल्या. आणि मग शांताबाई म्हणली कशाला चोरती, कशाला उगा इज्जतीचा पंचनामा करते हे. आणि त्यासोबतच भांडायला लागली बाया. शांताबाईला राग आला, ती भांडायला लागली म्हणून होय मी म्हणलं बाई व्हायची बाई हाणामारी. शांताबाईला कसं तरी शांत केलं आणि म्हणलं जा घरी म्हणलं. मग शांताबाई घरी आली. आणि मग आता काय माहिती बाई आता राग राग मग आता ती विसरली विसरली का काय काय माहिती. तुला फोन बिन केला असेल, फोन कुठं आहे तुझा? आता तुझ्या घरी गेली असेल ती. इकडे इमली आहे. अगं ए, इमले इमले. अगो बाई शांताबाई तुझाच विषय चालला होता. अं, काय गं बोल की. काय गं? काय बोलत होता माझ्याविषयी? शिवाय बिवाय घालत होता काय? काय गं सुमन? हा काय अगं शांताबाई, आता तुला मी कधी शिवाय घालते का काय? असं मला नाही तसलं शिवाय द्यायची असेल तर असं पाठीमागून नाही शिवाय द्यायच्या, जे काय ते समोर समोर. हा तसलं नाही मला मागं कुलबुल कुलबुल करायचं उगं. अगं नाही ती काय ते सुमन म्हणत होती अं, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे जणू तुझ्यात आज. म्हणलं बाई मग शांताबाईने मला कसं सांगितलं नाही म्हणलं, तर मला वाटत होतं म्हणलं तू फोन बिन करशील नाही तर म्हणलं घरी गेली असेल, तेवढ्यात तू आले इकडे ग. मग तेच म्हणलं तुझा विषय चालला होता म्हणलं का कार्यक्रम आहे म्हणलं, मग काय विमलेला विसरले काय? अगं विमले तुला विसरून कसं चालायचं? हा तू तर माझ्या जीवाभावाची आहे की मैत्रीण चांगली, सुखा दुखात येते साथ द्यायला मला. अगं हाय कार्यक्रम आहे ते काय सगळ्यांना सांगितलं मी बायांना, आणि तूच राहिली होती तेवढं. मग आता मग फोन करावं म्हणलं तर फोन राहिला घरी. मग रश्मीला सांगून आली, ब- बारकी पोरगी आहे, मग तिला म्हणलं फटाफटा बायांना सांगून येते. आता ती होती काय ते सुमन ही तिथं पार्वती ही होती, ते पार्वती माझं तुम्ही तुम्ही झालं, आता ती जाऊ दे तिचा विषय नको आता. अं, ये मग कार्यक्रमाला, हाय थोड्या वेळाने कार्यक्रम सुरू करायचा आहे, ये मग. हं? सुमन ये मग. ते काय फोन करा म्हणलं तर फोन घरी ठेवलाय ग मी, आणि तुझ्या घरी जाऊन आली तर तुझ्या घराला कुलूप लावलेलं. मग आता कसं सांगायचं? मग मी म्हणलं बघावं म्हणलं सुमनच्या सुमनच्या इकडेच असेल, नाही तर श्यामलच्या तिकडे बघावं म्हणलं, पण बरं झालं इथे भेटले तू. अं, बरं बरं ठीक आहे चालेल, येते मग थोड्या वेळाने. म्हणजे किती तासाभरात आहे का अजून? आणि काय म्हणली पार्वती, कसं तुझं पार्वती तुझं काय झालं? अगं अं, सांगेल तुला, ती लय आहे तुला माहिती आहे कशी. हा छोट्या छोट्या कारणाला आपण तिला नीट सांगायला गेलं तर ती भांडायला सुटते, त्यामुळे काय आहे ती सांगायला जाऊन तिने ती टांगायला. ती काय हाय बाय बाय शहाणी किती सांगितलं की, आणि माझ्याविषयी तर तिच्या मनामध्ये निका रागच आहे, तिला काय होतं आणि काय नाही काय माहिती. शांताबाई तिच्या काय डोळ्यात अं, खुपती का काय डोक्यात बसली तिच्या काय मलाच कळत नाही, विनाकारणच मला का नाही शत्रू धरते बघते. हा आणि जाऊ दे मरू दे तिचं सगळं. ये तासाभरात ये सुरू करते मी, काय तयारी करते, ये तेवढा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, मग झालं मग दोन दिवसांनी बारशाचा कार्यक्रम आहे मग.
बरं बरं ठीक आहे चालेल, जाऊ दे बाय, तिच्या कुठं नादी लागते. अख्खं गाव तिला नावं ठेवतं तर तिचं काय का नाही, अं, हीच अं, स्वभावच नसतं, स्वभाव स्वभावाला काय औषध असतं का काय एखाद्याचे? बरं बरं ठीक आहे, जाते मग. सुमन ये मग आवरून सनी. अं, होय होय येते की येते शांताबाई येते. हो.
तुला नाही होय जेवायचं रश्मी? आणि शांती कुठे गेली?
अहो बाबा मी जेवली मगाशी आणि आईने पण नाश्ता केला. आई गेली तिकडं बायांना सांगायला हळदी कुंकाला. हळदी कुंकू आहे ना आपल्या द- एक दोन तासाने ना हळदी कुं- कुंकाचा कार्यक्रम आहे, तर आई तिकडे गेली सांगायला, तुम्ही जेवा.
बर बर, तू जेवली नक्की? आणि बंटी नाही आला अजून शाळेतनं?
अं, हो हो बाबा मी जेवली, तुम्ही जेवा. अं, बंटी नाही आला अजून, ते येईल थोड्या वेळाने येईन आता.
बर बर.
आई आले का सांगून? अं, वाढू का तुला जेवण कराय आई? अं, नाही नाही रश्मी नको आता, तू हे कर. अं, पोरगी झोपली का काय? आवराय घे मग आता, हे काय मग तयारी करावं लागेल. बायना सांगितले म्हणलं एक दोन तासामध्ये या म्हणले मग. अं, हो आई झोपली पोरगी. आणि काय झालं तुला, काय काय रागामध्ये दिसते, काय झालं? अगं काय नाही, ती काय ती तिथं अं, हिचं काजलच्या घरी गेली होती आणि तिथं ती आपली मावशी आली होती इकायला, ती किल्पा हे घेऊन सगळं आली होती आपलं वाळ मनगाट हे. तर अं, ती आपली काय झालं, ती पार्वती तिथं घेत होती कि- किल्पा ही घेत होती आणि तिथं दोन किल्पा चोरल्या. मग मी तिला म्हणलं अगं चोरू नको म्हणलं, गरीबा गरिबाचं कशाला चोरती म्हणलं आपलं, हा ते हिंडवून करून सनी आपलं कमवतात आणि ते कशाला उगाच चार पाच रुपयासाठी उगा हे करते. माझ्यासोबत भांडायला लागले, मी तिला चांगली भांडायला लागली, पण अं, ही होती तिथं सुमन. सुमन म्हणली अगं शांताबाई जा घरी म्हणली, उगं नको उगं भांडण भांडण, तुला माहिती आहे ना म्हणले तिचा स्वभाव. आता मला लय रागच येतो बाई तिचा, कशा उगाच छोट्या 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 कारण आता आपण गेल की चांगलं मी सांगायला गेली होती, म्हणलं नको बाई तिथलं किल्पा घेऊ, कशाला उगाच हे करते हा, आणि मलाच भांडायला उठते. अगं आई त्या पार्वती काकूचा माहित आहे ना तुला स्वभाव कसा आहे ती, हा त्या काकूंना जास्त कोणी काय बोलतं तरी का? त्या काकूंना आपण चांगलं सांगायला गेलं तर त्यांना अजिबात पटत नाही, त्यांना असं वाटतं की मीच फक्त चांगली आणि मीच खरी आहे असं वाटतं. कशाला सांगत असते, जाऊ दे मरू दे, काय करायचं आपल्याला. आता मला मान्य आहे की ही चोरी करणं हे गुन्हा आहे, कशाला उगाच चोरी करायची चार पाच रुपयासाठी, पण आता त्या बाईला कळत नाही, आपण कशाला सांगायला जायचं आई? तू तर बायांना सांगायला गेलती ना, उगाच कशाला अं, तुझा मूड ऑफ करून आली काय माहित. अगं रश्मी मी काय आता तिला भांडायला गेली होती का? मी तुला काय म्हणलं, तू इथं थांब म्हणलं, जेवायला ही वाढ म्हणलं बंटीच्या बाबांना हे आल्यानंतर मी सांगून येते म्हणलं हळदी कुंकाला ही बायांना, हा सांगायलाच गेली होती मी. मग तिला असं दोन शब्द चांगलं सांगायला लागले तर ती बाई भांडायला सुटली मला. आणि मग आता मग माणूस आता माणसाला राग येत नाही होय. माणूस दोन शब्द चांगलं सांगतोय ते भांडायला सुटती बाई म्हणल्यानंतर. आणि जाऊ दे मरू दे, हे कर, अं, झोपली का पोरगी मग तयारी कर, मग ती घाल साडी ही दुसरी घाल, मग येताल बाय आता तासाभरात.
अगं शांते, त्या पार्वतीच्या नको नादी लागत जाऊ. आ ती मला तरी समजा आता एवढं मोठा धीर आहे म्हणून सर मला ती चांगलं बोलते का कधी? हा मला कुचकेवानी बोलती असतो एखाद्याचा स्वभाव. त्या तसल्या माणसाकडे आपण जास्त जायचंच नाही. चार हात काय आठ हात दहा हात लांब राहायचं त्यांच्याकडून.
अहो बंटीचे बाबा मी तिला काय बोलायला पण नव्हती आणि गेली आणि काय नव्हती. बरं आई जाऊ दे, हे सगळं डोक्यातनं काढून टाक. उगा आपलं हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, आनंदाचा दिवस आहे, उगाच ते एका एका व्यक्तीसाठी आपला नको अख्खा दिवस खराब करू. हा बरं ठीक आहे, बाबांना जेवायला वाढले, अं, झोपली तर ही अं, पिल्लू झोपले तर मी काय करते आवरते, तू पण आवरून घे. हं?
अं, बरं बरं ठीक आहे चालेल, जा मग. झोपली पोरगी तर आवर घे घे आवरून सर, रडायला लागल्या मग परत तुला आवरायला यायचं नाही मग. हं? जा घे आवरून, येतील बाया हे आता मग तयारी करते मी तेव्हा दुसरं. हं? काय काय त्यांना वाण हे द्यायचे म्हणून सगळं काढून ठेवते आणि मी आवरते मग. हं? जा. हो आई तू पण आवर मग पटकन. हो हो आवरते की मी. हो अं, बंटीचे बाबा अं, जेवायला घ्या तुम्ही परत काय लागलं. ही ही रश्मी इथं अं, चपात्या टोपलं ही ठेव खाली, घेतील ती हाताने आणि ती हे करतील मग आवरतील ती. हं? घे तुझं आवरायला घे पटपट, आपल्याला आवरायचंय, घेतील ती त्यांना काय लागेल ते.
अं, नाही नाही माझं झालं एवढ्यातच जेवण, जा तुम्ही आवरा तुमचं तुम्ही जा.
स्वतःला काय शाने समजते काय माहित. हा कुशाल मला शांताबाई चोरटी म्हणली, चोरटी. हा मी चोरटी वाटते होय? माझ्या घरी दारी काय येतं? हा दहा दहा आणि पाच रुपयाचे किलपा चोरून सनी मला काय घेणं देणं आहे? हा आणि मला म्हणते की ते भिकारीला द्यायची की एखादी भाकरी शिळी ही, आणि तू द्यायची ना मग. माझ्या घरी नव्हता स्वयंपाक केलेला, लय गेली सगळ्यांच्या मायाची. नाही नाही हे शांताबाईचं लय नाटकं झालं ते. नाही नाही तिने मला आहे ना जमीन जास्त दिली म्हणून काय झालं, उपकार केलं काय? हा सगळं काय ती गुपित आहे ते मला माहित आहे म्हणा. हा सगळ्या गावात जर तुझं गुपित सगळं फोडलं का नाही, शांताबाईचं खरं रहस्य काय आहे ती, मग सगळ्या दुनियाला कळल की शांताबाई काय आहे आणि काय नाही म्हणून सर. हा नाही नाही आता तुझं लय खपून घेतलं, मला चोरटी म्हणली. हा चोरटी म्हणली का तू? ठीक आहे, मी काय चोरत नव्हती किल्पा बघत होती. हा आणि सगळा अपमान करते माझ्यासमोर कधी पण.
काय ग काय झालं पार्वती, खाता खाता एकटीच बडबडा करते एखादं पागल असल्यासारखं, काय झालं?
हा पागल आता तुम्हीच राहिले होते तेवढं म्हणायचं मी पागल आहे म्हणून सनी. हा तुमची जी लाडकी वहिनी ना शांताबाई, मला चोरटी म्हणली चोरटी. तिथे ती भिकारी आली होती, अं, ती अं, हे करत होती, तिथं जोर चाप चाप घेत होती मी किरप घेत होती. मग आता ती भिकारी म्हणणारी मला म्हणली की पैसे ना, मी म्हणलं पैसे नाही, तर ती म्हणजे शेंगा ही दी. त्या भिकारीचं माझं चाललं होतं, मी आपल्या इनीला लावत होती चाप थोडीशी, इनीला लावून भ- लबर ही घेतलं होतं दोन चार. तर शांताबाई म्हणली चोरू नको म्हणली. हा नाही मी काय चोरटी का, आपल्याला काय कमी का घरात सांगा बरं. तिला कोणी सांगितलं बाई? मी म्हणते मी तिसोबत बोलत नाही तर ती मला मला कशाला खेटायला येते, कशाला बोलते माझ्यासोबत? हा नाही नाही सांगा ना तुम्ही कशाला बोलते ती. तिने तुमच्या वहिनीला जाऊन सगळे नीटनीटकं सांगा. हा नाहीतर काय माहिती का, सगळ्या बायांना सांगितलं तिने, हळदी कुंकाला आहे ना सगळ्या बायांना सांगितलं. आणि तुमच्या तुमच्या मी आता काय तुमच्या भावाची अं, बायकोच आहे ना मी, जाव आहे ना तिची मी बारकी, मला सांगितलं नाही हळदी कुंकाला का? मी तिची शत्रू आहे का? मी तर तिला चांगली मानते आणि ती मला शत्रू धरती, दुश्मन धरते मी. का बरं नाही सांगितलं मला हळदी कुंकाला सांगा ना, का नाही सांगितलं?
हे बघ पार्वती, तू किती आगाऊपणा केला असेल ना ते मला चांगलंच माहिती आहे. हा वहिनी असं करणार नाहीयेत, वहिनी चांगल्याच आहेत, त्यांना उगाच सगळं गाव नटत नाहीये, कळलं का? हा आणि हळदी कुंकाला सांगितलं नाही म्हणून सनी त्यातमध्ये कसला राग नाही. आणि मला असं वाटतंय ना ही तू खोटं बोलत असेल, त्या वहिनीने तुला हळदी कुंकाला पहिलं सांगितलं असेल, कारण त्या वहिनीला माहित आहे की आपली बारकी जाऊ आहे आणि हिला नाही सांगितल्यानंतर गावामध्ये ना किती काय काय तू पसरवणार आहे त्यामुळं. हा आला का नाही सांगितलं तर तू जायचं मग. हा बरं नाही सांगितलं तर नाही सांगितलं, काय होणार काय त्याने? हा काय होणार आहे? आणि मी म्हणतो मग नाही तुला वहिनीने अक्षरशः काहीतरी तू चोरतानी बिरतानी बघितलं असेल, तुला माहिती आहे ना आपल्याला काय कमी नाही म्हणून, पण तुला सवयच लागली ग नवऱ्याची इज्जत घालवायची चार पाच रुपयासाठी. हा आणि जेवायला जा, ही तुमची ती भांडणं बिंडणं नाही ना, ही मला या आतमध्ये खेचत जाऊ नको, कळलं का? हा आणि ते शांतावहिनीला नीट बोलत जा, ते नीटच आहेत, तू तुझी पहिलं आधी तो थोबाड नीट बोलत जाता.
आता तुम्ही मला शिकवा. हा नाही नाही मला काय म्हणायचंय, तुम्ही आहे ना तुम्ही कशामुळे त्या भावाची बायकोची न- सारखी साईड घेता हो? हा अहो तुम्ही विचार करा, ते शांताबाईचा नवरा आहे ना, हा शांताबाईला काय बोलली का नाही त्याच्यासमोर तर बायकोची साईड घेऊन बोलतो, भली त्याची बायको चुकीची असेल ना तरी बायकोची साईड घेतो. आणि तुम्ही काय सारखं शांताबाईनी शांताबाईनी करताय हो? हा नाही नाही तुम्हाला तुम्हाला काय म्हणायचंय, म्हणजे तुमची बायको चुकीची असं वाटतंय का? हा अहो तुमची बायको जर तुम्हाला चुकीची अशी वाटते तर कशाला राहताय मग माझ्यापाशी, द्या की मला सोडून सनी. असं पण आणि तसं पण तुम्ही अक्षरशः ना कधी बायकोची ना किंमतच करत नाही. जेव्हा बायको तुमच्या आयुष्यातून निघून जाईल ना तेव्हा तुम्हाला किंमत कळेल. हा शांताबाई तुम्हाला तुम्ही आलो होता का तिथं बघायला कोण चुकीचं आहे कोण नाही? हा आणि शांताबाईनी शांताबाईनी करताय.
अच्छा म्हणजे तुला आता तू काय माहितीये का, गावातल्या बायांना तुला भांडायची सवय आहे ना. आता तू शांतवहिनीसोबत भांडली, तुझं पोट भरलं नसेल म्हणून आता मी सापडलो, मग चला आता नवऱ्यासोबतच भांडणं करावा. हा अगं जरा खाताने तरी गपचूप खात जा. हा जेव्हा बघल तेव्हा घरात आलो का नाही पाऊल टाकतो नाही तर की भांडणं भांडणं. हा अगं जरा तू काय ना, तू अक्षरशः माझ्या आयुष्यात येऊन तू माझं वाटोळ केलं असं झालंय बघ. हा अगं दोन घास जरा चांगलं सुखाने जरा नवरा आल्यानंतर त्याला पाणी विचारायचं, बसा म्हणायचं, जेवलं का नाही म्हणायचं, भूक लागली का नाही, जरा नवऱ्याची जरा नीटनेटकी जरा थोडं बघत जा देखभाल. हा जेव्हा बघल तेव्हा ही बाई अशी म्हणली, ती बाई तशी म्हणली, ह्याची बाजी घेतो त्याची बाजू, तुला काय बोलायचं तरी काय नक्की? हा
हे बघा तुम्ही हो का, मला कुठल्या बाईला आपल्याला असं वाटतं हा शेजारची बाई किंवा जाऊ बाई कुणी जरी भांडलं का नाही तरी असं वाटतं की नवऱ्याला सगळं शेअर करावं, नवऱ्याला सगळं सांगावं. आणि काय अपेक्षा करते बायको, नवऱ्याने आपल्याला चांगलं म्हणावं. हा ठीक आहे, त्याची तिच्या नको नादी लागू, तू चांगली आहे. हा तुम्ही मला सांगा, बायको तुमची, मी तुमची बायको आहे ना, हा कधीतरी तुम्ही मला दोन शब्द चांगलं बोलत आहे का? जेव्हा बघाल तेव्हा तुम्ही ते शांताबाईचं अक्षरशः नवल करता. हा काय जादू केली होती शांताबाईने? तुमची जी वहिनी म्हणणारी आहे ना भावाची बायको, काय जादू केली? हा कधी तुम्हाला विचारत नाही अहो भाऊजी तुम्ही जेवलं का नाही, अहो भाऊजी तुमच्या घरात किराणा आहे का नाही, सामान आहे का नाही विचारते का? हा अहो मी तुमचे अक्षरशः कपडे तुपडे मी धुती, हा तुम्हाला जेवायला मी देते, शेवटी माझ्या हातच खाता ना, तिकडे तर जात नाही ना तिच्या हातचं खायला, तुम्ही तिची बाजू घेत राहता. हा
तू माझी बायको आहे ना? हा नाही नाही शांतावहिनीचं काय काय गरज काय आहे त्यांना माझे कपडे धुवायची, मला जेव जेवण द्यायचं, विचारायचं, काळजी घ्यायची. हा त्यांची त्यांना नवरा आहे ना. हा तू हे विचारायला पाहिजे. आणि तू काय म्हणते का माझी कपडे धुती, हा परत मला जेवण देते, ही तुझ्या बापाच्या घरून आणून देते काय? तुझ्या बापाच्या घरून आणून देते का? हा इथं मी तुला आणून देतो ना म्हणून तू करून घालती, शानपणा शिकवते खाली.
अगो बाई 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 आणून देता म्हणे, आणून देता. अहो तुम्ही अक्षरशः ना जर बाहेर पडलं का नाही बोंबलत फिरता. हा तुमची तुम्हाला तर कळतं का मी दहा वेळा फोन करून विचारते तुम्हाला जेवायला या म्हणून, आणि काय आणून देता हो? हा काय सुद्धा आणून देत नाही. रानात काम मीच करते अक्षरशः. हा किराणा आणायला मी जाते, सामान सुमान भाज्या पाला सगळं मी आणायला जाते, तुम्ही फक्त काय देता करून सरी? हा रानातलं फक्त थोडंफार दारी दुरी धरता तेवढं थोडंफार केलं म्हणा करता. हा काय करता सांगा ना तुम्ही काम? आणि तुम्ही माझ्या बापाचं नाव घेताय का? बापापर्यंत कशाला चाललं तुम्ही? मी तुमच्या आईबापापर्यंत गेली का? नाही गेले ना, मग तुम्ही माझ्या आईबापाचं नाव घ्यायचं नाही सांगते मी तुम्हाला, नाही तर माझी एवढी वाईट नाही बघा, लक्षात ठेवा तुम्ही.
जाऊ दे यार, ह्या बाईच्या नादी लागायचंच आहे ना, लय अवघड काम आहे का. वाटलं होतं घरी येऊन जरा दोन घास जरा सुखाचं खाव, पण ही बाईक सुखाने खाऊन दिलं तर ठीक ना. जाऊ दे, बाहेरच जेवतो. तुला काय बोलायचं बोंबलायचं ते बोंबल.
अहो जेवण करून जावा की. अहो आता का बाई असं काय बोलली आता? हा उपाशीच घराच्या बाहेर आला असा लगेच गेलाय बाई बाबा निघून. जावा, मला काय करायचंय, खाते मी मॅगी आणि जाते. शांताबाईंनी नाही सांगितलं ना हळदी कुंकाला जाऊन दाखवते. काय ग मला सांगितलं नाही काय तू, तरी मी जाते बघच तू.
आईला ती संजनाला वाचवायला गेलोय, पण माझा संसार धोक्यात आहे बरं का. आजचं उद्या जर कळालं का नाही रश्मीला आणि तिच्या आईला की सूर्यच संजनासोबत ते असं आहे तसं आहे, भले मी त्या संजनाला मदत करतोय, तिचा बॉयफ्रेंड जेव्हा सापडेल तेव्हा सापडेल, पण रश्मीला जर कळालं तर रश्मी काय मला माफ करणार नाही. रश्मीला विश्वासात घेऊन सांगू का बरं की ती संजना आहे ना, तिचं जे काही तिला एका पोराने फसवलंय, ती पोरगं सापडेपर्यंत मी असं असं म्हणतोय. पण नाही नाही, रश्मी रश्मी म्हणेन तिला मदतच करणार का आपल्याला काही गरज नाही. त्यामुळे रश्मीला सांगणं कठीण आहे. रश्मीला नाही सांगितलेलंच बरं. फक्त आहे ना रश्मीला नाही कळायला पाहिजे की संजनाला मदत करतोय मी. काय लागा ते पोरीचा जीव वाचवायला गेला आणि ते माझा संसार धोक्यात आला का नाही, पण अवघड झालेला का. काय करावं काहीच कळा नाही. कारण त्या पोरीला आता माझ्या समोरला का ॲक्सिडेंट झालाय, त्या पोरीला दवाखान्यात नेलं. ॲक्सिडेंट मला वाटलं की का चुकून बिकून, पण ती पोरगी स्वतःच्या जीवाचं बाईक कमी जास्त करायला लागली आणि ती रियाची नणंद आहे का ती, त्यामुळे तिच्या आईबापाला पण खोटं बोललोय मी. आता संजना फक्त म्हणली की ती पोरगं सापडीपर्यंत फक्त मदत कर म्हणून सनी. काय माहीत नाही, ती आईबाप तर म्हणते ते तुमच्या पोरीच्या बारशीच्या टायमाला मी माझ्या पोरीला तुमच्या घरी लावणार. अहो, काय सांगणार, ती पोरगी जर घरी आली तुला का सगळ्यांनाच कळून काय सांगू मी, हेच कळा नाही. आई म्हणणार ते चॅप्टर आहे का ती.
सुरेश काय रे कुठे गेला होता? हा आणि कसला विचार करतोय? आणि ती अं, चल किती तुझे बाबा म्हणत होते कुठे गेलाय सुरेश, हे तुझा फोन बंद लागत होता ही. हा
हा अं, नाही नाही आई, मोबाईल ती बॅटरी जरा संपली होती तेव्हा मोबाईल बंद पडला होता. अं, काय नाही, कुठे गेले बाबा आई, रानात गेले का?
अरे ती जेवण करायला विचारत होतं, ती जेवण करून गेला रानात. मला म्हणत होते कुठे गेला सुरेश, ही शालिनी गायब झाली होती, तू गायब झाला होता, शालिनी आली थोड्या वेळाने, अं, पण ती तुला फोन लावला शालिनी तर तुझा फोन बंद येत होता. हा सांगून हे जा जा की बाप ओरडत होता मला.
अं, नाही नाही आई, वाढ मला पण जेवायला वाढ. अं, जातो मी ब- रानात जातो, बाबांना मदत कराय. अं, होतं जरा ती मित्राचं काम होतं आणि मोबाईल बंद पडला होता, त्यामुळे ती बॅटरी ही झालती ना संपली होती. अं, आण ना आण मला जेवायला. अं, शालन ताई कुठे गेली?
शालिनी हाय जेवण केलं आणि ती पडली तिच्या रूम मध्ये पडली जरा, ती म्हणत होती डोकं दुखतंय, ही ती कुठं बाहेर गेली ती कोणा असतो. हा अं, बस इथं हातपाय तोंड धुवून घे, आणते मी जेवायला तुला. हं?
अं, बरं बरं ठीक आहे, आण तू जेवण करायला आण मला. अं, जेवण करतो आणि जातो रानात मग.
आईला शालिनी ताईला तर विचारलंच नाही मी. ती म्हणत होती माझ्या पोरं दोन तीन मागं लागलं ते आणि घाबरलेली होती. आईला काय घडलंय, मी गेलो शालिनी ताईला वाचवायला आणि संजनाचंच माझ्या मागं खुराड्याच्या आईला हे सगळा. ही संजनाला मदत करावं का न करावं हेच कळत नाही मला. पण माणुसकीच्या नात्याने असं वाटतं ना, ह्याच्या जागेवर जर आपली बहीण असती तर मदत केलीच असती ना मी. त्यामुळे भाऊ भावाप्रमाणे आपलं त्या संजनाला मदत करतो. एकदाच तिचा जे काही आहे कोण जे पोरगं भेटलं का नाही, जे काही ते सगळं खरं सांगतो, म्हणजे तिचं तिचं आयुष्य वाचल आणि माझ्या संसाराला काय धक्का लागणार नाही. शालिनी ताई जर असते तर तसं केलंच असतं मी, बरोबर आहे का नाही? जाऊ दे, माझ्यामुळे एखाद्याची मदत होती, एखाद्याचं आयुष्य बरबाद होण्यापासून वाचवते, ते काय हरकत आहे नाही का?
हम्म सुरेश आहे वाटतं टेन्शन मध्ये संजनाच्या. हा, आपल्याला तर नाही माहित असतं सांगायचं, सका मामा म्हणला काय आपल्याला सांगायचं नाही. अं, सुरेश काय रे, कुठं होता? हा
अं, आ अं, मी ना ती अगं काय झालं, ती मध्ये थोडा म्हणजे प्रॉब्लेम झाला. अं, शालिनी ताईला सांगाव का न सांगाव, नाही सांगितलेलंच बरं. अं, काय नाही, ते काय झालं, मित्राचा मित्राचा ऍक्सिडेंट झाला, अचानक त्याचा फोन आला. मग अं, ते काय झालं की मित्र जवळच होता ना तिथं, त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि मग त्याच्यामुळे मग तुला मदत करा. कोण कोण पोरं कोण होती ती? हा, आणि का तुझा पाठला करत होती? काय तू कोण कोण होती, तुझ्या ओळखीची होती का? हा, कशामुळे पाठला करत होती?
काय माहित अरे कोण होती ती. मग आता मला काही सुचलं नाही माहिती का, कुणाला काय फोन करावं काहीच कळलं नाही. मी आपल्या मैत्रिणीच्याकडे गेलते ना, आणि काय झालं की ती दोन चार पोरं माझा पाठलाग करत होती, शिट्टे वाजवत होती बहुतेक आहे ना, ती असं अं, ती तसली पोरं होती बघ, अं, फालतू पोरं होती वाटतं बघ, आणि पाठलाग करत होती मला एकटीला बघून माहिती आहे का. मग मी कसं तरी तिथून निसटून आले, तुला फोन केला आणि तू काय येईनास लवकर. म्हणलं आता सुरेश कुठे गेला आणि काय, मी लय घाबरली. मग तसंच मी पटापटापटा आली आणि काय झालं, बस आली तिथं, बसमध्ये बसली आणि डायरेक्ट घरासमोर उतरली मी माहिती आहे का. मग मी तेवढ्यात तुला फोन केला, मी म्हणलं तू सुरेश कुठे आहे म्हणलं, मी घरा आली म्हणलं, घरी आली आहे, मग तुला फोन केला होता.
अगं शालिनी ताई, असं एकटी पोरगी असली का नाही, ती पोरं अशी पहिल्यांदा काय करायचं, एक कानाखाली लावायची नाही तर लात नाही लात घालायची पहिली. हा, च- चांगली अवघड जागेला लात घालायची म्हणजे ते ना दुसरं बाकीचे सगळे पळून जातात. हा, असं नाही घाबरायचं ग. आता मला सांग, किती मी तर तुला कुठं कुठेही करणार सांग बरं. आता ह्याच्या जागेवर समजा मी कुठं लांब असतो, बाहेर गावी असतो तर काय केलं असतं? तसं तुला मी मदतीला आलोच नाही. हा, तू तिथून धावत पळत कसं आहे, पोरं काय करतात माहिती का, टपुरी पोरं असते ती, पुरी घाबरल्या ना ती जास्त गै- गैरफायदा घेते ती, त्याच्यामुळे तसं करायचं नाही. लावायची एक कानाखाली वाघिणीसारखं जगायचं. हा, अशी काय करते आता हे बघ, शेवटी की जर बाळूदाजीने केले दुसरं लग्न, हा मी माझ्या संसारामध्ये गुम, आई बाबा तर किती दिवस तुला साथ देणार आहे? एकटीच आहे ना आयुष्यामध्ये, तर वाघिणीसारखं जगायचं लक्षात ठेव.
बाई सुरेश मला किती चांगलं सांगतोय बिचाऱ्याला, त्याला सुद्धा माझं खरंच आहे ना टेन्शन आहे बरं का. म्हणतोय ना खरं, तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, एकटीच आहे मी, किती दिवस जाणार. जे काय बोललं ते खरंच सुरेश काळजाला लागलं. खरंच सका मला असं वाटतंय सुरेशला नाही फसवलेलं बरं. जर रश्मीचा आणि शांताबाईचा बदला घेण्याच्या नादात माझ्या भावाचं नुकसान नको करायला असं वाटतंय. बघते एवढं थोडे दिवस, दहा पंधरा दिवस गप बसते, आणि जर सुरेशचा संसार अं, सुरेशला जर त्रास व्हायला लागला तर मी सगळं खरं सांगणार आहे की ते संजनाचा आणि सुरेशचा काय संबंध नाही म्हणून सगळं खरं सांगून टाकणार आहे. बिचारा सुरेश माझा किती विचार करतोय.
शेवटी भाऊ आहे ना. अ, हो ना हो सुरेश, बरोबर आहे तुझं. मी आता वाघिणीसारखंच जगणार बघ. कोणी माझा पाटला केला ना आता घाबरणार नाही. पहिले ना पायातले चप्पल काढून त्याच्या थोबाडात मारल, मग बघू कसा पाटला करतोय.
तेच म्हणतोय ग. अं, बरं शालेन ताई, मी जेवण करतो. अं, फोन बंद होता, बाबा फोन लावत होता, बाबा रानात गेलं ते वाटतं. अं, आण ना ती आई जी गेली जेवण आणायला, अजून आणते जेवणाच ताट आण तेवढं, मी हातपाय तोंड धुवून येतो तोवर. हा, आणि जातो रानात मग. हं? आणि काळजी घे स्वतःची, काय टेन्शन घेऊ नको, हाय मी. हा, हे बघ, तुला काय वाटलं माझं लग्न झालंय म्हणून मी काय तुला इसरणार का? इसरणार नाही आणि एकटी पडून देणार नाही, नको टेन्शन घेऊ तू काय.
हा अ, हो हो सुरेश, मला मला विश्वास आहे तुझ्यावर. तू मला एकटीला कधीच नाही पडून दे- देणार. म्हणजे अ, जा तू हातपाय तोंड धुवून घे, अ, आणते मी तुला ताट करून जेवायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खरंच मला गणपती बाप्पा चांगली बुद्धी दे मला. सुरेश माझा किती विचार करतोय, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणतोय ती, पण सका मामाच्या नादात परत तर मी माझ्या भावाचं नाही ना वाटोळ करत. मला ना विचार करावा लागल. जर सुरेशचा संसार मोडत असेल शांताबाईचा नाही, शांताबाईचा आणि रश्मीचा तर मला राग येतोच, पण त्या दोघीचा बदला घेण्यामध्ये माझ्या भावाचं नुकसान नाही करायचं मला. बघू सका मामाला फोन करून मी सांगते हे सगळं काय ते. सका सका मामाला सांगते, सका मामाला परत वाईट नाही वागायचं बघ, कारण सुरेश माझी काळजी घेतोय ती दिसतंय. हां, ती बिचारा माझ्याविषयी एवढा चांगला विचार करतोय करतोय आणि मी त्याच्याविषयी कसा विचार करते. मला नाही आवडत असं. माफ कर सुरेश मला. अगो बाया शांताबाई, तू तर चांगलं वाण दिलं बाया. हं? साड्या दिल्या काय बाया, तुम्ही श्रीमंत लोक आहे का नाही? तो का आता कशी बोलते मिनल. हा अगं तसं काय नाही, श्रीमंतचं आणि त्याचं काय असतंय. हा मी म्हणलं आता किती काय आपल्यात का आता पाच सहा बाया आहेत आणि त्यांना वाण द्यायचे म्हणलं काय लय बाया आहेत का सगळ्या गावाबरोबर वाट वाटायचं आहे होय. हा अगं ती वस्तू दिल्यानंतर तुम्हाला उपयोगी तर आली पाहिजे ना, वापर तर झाला पाहिजे ना त्याचा. हा म्हणून आपल्या दिल्या साड्या, भले तुम्ही एक आहे ना रानामाळात घालायला एक दोन महिने घातली बाद झाली. हं? नाही नाही बाय शांताबाई, तू तर लय म- मोठ्या मनाची हाय बाय गे शांताबाई. की जर केलं तर का नाही खरंच तुझा स्वभावच लय निराळा आहे. तू सगळ्यांना आहे ना मिळून मसळून वागत असते बाई. हा मग आता होय ग शांताबाई, आता हळदी कुंकाचा हे कार्यक्रम झाला ना, मी तर ऐकलं की आता दोन चार दिवसामध्ये रश्मीच्या पुरीचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. हा अं, हा हाय की एवढ्या दोन चार दिवसात घ्या उरकून म्हणलं. आता रश्मी ती काय मी काय म्हणजे आता बारशाचा कार्यक्रम करायचा आहे, पण अं, रश्मीला अजून आहे दोन तीन महिने हाय, रश्मी काय लगेच जाणार नाहीये. पण म्हटलं घ्या उरकून सनी म्हणलं, आता झाले दोन तीन महिन्याची पुरगी झाले ना, मग घ्या म्हणलं बारशाचा कार्यक्रम करून सनी. नाही नाही बरोबर आहे की. अं, होय का शांताबाई, आम्ही काय आणू बायात रश्मीच्या पुरीला गिफ्ट काय आणू? हा ते का आता मिनल कशी बोलते. हा अगं गिफ्ट आणण्यासाठी काय असतंय? माझ्या पोरीच्या माझ्या नातीच्या आहे ना बारशाला आलं म्हणजे बाद झालं तुम्ही. हा काय आणा म्हणून नेम असतंय बे तेव्हा. काय हे आणू नका, फक्त मस्तपैकी ना मला थोडीशी मदत करा बारशाच्या कार्यक्रमाच्या टायमाला, बाकी काय नका आणू तुम्ही. आणा म्हणून काय नेम नसतं. हा आलं तुम्ही दोन गोष्ट चांगलं बोललं तर आलं त्यातमध्ये सगळं. अगं बाई शांताबाई, पण मी तर आणणार बरं का माझ्या रश्मीच्या आहे ना. हा मग जशी का नाही तुझी ती नात आहे तशी माझी नात आहे की. हा मी तर लय खुश आहे बाया, रश्मीच्या पुरीचं आहे ना बारसं आहे त्याच्यामुळं. हा त्यामुळे मी मोठं चांगलं दागिना आणणार आहे, दागिना रश्मीच्या पुरीला. हा अगो बाया पार्वती, अगो काय ग? हा अगो काय हे अवतार करून घेतलाय? हा <laughs> अगं काय अवतार करून घेतलाय, लहान पोरीसारखे कपडे घातले ते. हा अगं काय हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आलीस तू? हा काय डान्स, डान्सचा कार्यक्रम नाही नाचायचा? हा <laughs> बघा बाई बायानो बघा. होय डान्सच करायला आले मी. हा लय हॅप्पी आहे मी. अगं माझ्या जावणी काय सांगू, मला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला ना बोलवलं हाय का ना ग शांताबाई? हा अगं काय शांताबाई, सगळ्या गावाला बोलवलं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, पण मला तुला ये- बोलवायला अक्षरशः तुझं तोंड काय हे झालं काय ग? हा वाचा बसली काय वाचा. अगं काय सांगू बायांनो मी आणि ह्याला फॅशन म्हणते फॅशन. हा अगं माझी जाव म्हणणारी शांताबाई, हा बघा ना कशी घालते कपडे आंबाडा ही, तसं मला जमत नाही बरं का. मी आजकाल फॅशन बाज राहते, फॅशन बाज म्हणतात ह्याला, कळलं का? अं, होय चांगले चांगले बाय, चांगली फॅशन बाज आहे, चांगले की सुधारणा होती तुझ्यामध्ये. हा बस बस इथं तुला हे मी सगळ्यांना साड्या हे वाटलं ते. हा बस तुला हे तुला हळदी कुंकू लावून नाही तुला ही साडी ही देते. हा बस. होय होय ग शांताबाई, दे दे बाई ग मला साडी देणार तू? हा दे दे बाई ग, आम्ही शेवटी गरीब. हा आणि गरीब आणि आम्ही चोरटी लोक आहे का नाही ग? पाच पाच दहा दहा रुपयाचे आहे ना आम्ही किलपा चुपतो चुरतो चापा चुरतो. तू किती श्रीमंत आहे माहिती आहे की मला, साड्या वाटायला लागली तू लय श्रीमंत आहे, तुझ्यासारखी बाई बाईच बघितली नाही. अं, हे बघ पार्वती, जे काय झालं ते विसरून जा. हा मी काय इथं भांडणं करायला नाही, आमच्यात हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि तुला सांगितलं होतं, तुला सांगितलं असं नाही. हा पहिलेच मी तुला सांगितलं होतं पार्वती ही हळदीचा कर- कार्यक्रम आहे ये म्हणून तुला सांगितलं होतं. हा त्यामुळे तू काय असं टोचून काय बोलू नको आणि भांडू नको, तुला कोणी गरीब म्हणत नाही काय नाही, जे काय मला वाटलं ते बोलले मी. अगं ए शांताबाई, हा तुला काय वाटलं तूच लय श्रीमंताची का? हा बघ ना बघ कोण वाटतंय ती, मी फॅशन वाज कपडे घालते, तू काय ग? हा मला चोर म्हणते चोर, तुझ्यामुळे ना माझा नवरा स्वतः तुझी साईड घेतो, काय जादू केली का अशी? हा सगळ्या गावाला तू बोलवलं हळदी कुंकाला, मला बोलवलं नाही, वर खोटं बोलते. हे बघ पार्वती, तूच आहे ना श्रीमंत हाय हे हाय, बरं ठीक आहे, मी नाही तुला हळदी कुंकाला बोलवलं, चूक झाली, माफी मागू का आता? हा बाया आलेले आहेत, काय भांडण बिंडण करू नको, इथं बस हळदी कुंकू लावते तुला. हा अगं शांताबाई भांडले मी भांड भांड कुठे दिसते का तुला? हा नाही नाही मी तर तुझी आहे ना सक्की जाऊ आहे ना, मला का हळदी कुंकाला बोलवलं नाही ग? आणि तुला काय वाटलं? हा अगं नाही नाही तुला कळू दे ना, ह्या बायांना पण कळू दे, शांताबाई म्हणणारी ना किती कपटे आहे आणि किती अक्षरशः तिच्या डोक्यामध्ये माझ्याविषयी किती विचार किती घाण घाण आहे ती. हा तुला काय वाटलं सगळ्यांना साड्या दिल्या म्हणजे तुला श्रीमंत आहे आणि हे आहे? हा आणि मग सगळ्या बायांना सांगितलं असेल पार्वतीने ना दहा रुपयाची पाच रुपयाची क्लिप चोरली म्हणून. अगं चोरली नव्हती मी, अक्षरशः चोरली नव्हती मी, डोक्याला लावून बघत होती डोक्याला. हा तुम्हाला चोरटी म्हणते. हा लय शानी समजते का ग स्वतःला? आता तुझं सगळं रहस्य सगळ्या बायांना सांगते ना, तू काय लपवलं आणि काय नाही सगळ्यांना कळू दे ना कशी आहे शांताबाई कशी नाही ते.